नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे कालच्याच भागापासून सुरुवात केलेली आहे की आता त्यांची अदलाबदली होणार आहे. आणि आता त्याच्यानंतर घाटपांडे मॅडम विचारतात की आम्ही आमचे पदार्थ घेऊन जायचेत का तिकडे असं म्हणून. तर त्याच्यानंतर इकडे अँकर सांगतो तो की अजिबात नाही, तुमचा पदार्थ तिथेच ठेवायचा आहे. तुम्ही आता ज्या स्टेशनवर जाल तो पदार्थ तुम्हाला कंप्लीट करायचा आहे, म्हणजे जो अर्धवट पदार्थ तिथे बनवलेला आहे तो. आणि डोंट वरी, यासाठी तुम्हाला मी एक्स्ट्रा अजून पंधरा मिनिटं देणार आहे असं तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांना बाकीच्या ऑडियन्सला पण टेन्शन आले बरं का. आणि अजून डोंट वरी, मी तुम्हाला तिथे पोहोचवणार आहे असं इकडे अँकर सांगतो. ओके, रेडी आहात असं विचारतो. आणि मग प्रेक्षकांना आता इकडे शुभाताईंचा हात धरून म्हणजे आईंचा हात धरून त्यांनी पोहोचवले त्यांना घाटपांडे मॅडमच्या स्टेशनवरती. घाटपांडे मॅडम गेल्या तिकडे स्वातीताईंच्या स्टेशनवरती आणि स्वातीताई आले तिकडे आईंच्या स्टेशनवरती. अशी सगळीकडे अदलाबदली आता झालेली आहे बरं का प्रेक्षकांनो. हळूहळू एक एकेचा हात धरून इकडे त्याने प्रत्येकीला इकडे त्यांच्या त्यांच्या स्टेशनवर इथे आणून पोहोचवलेलं आहे. आणि आता इथून पुढे खरी स्पर्धा सुरू होते, कारण इकडे अँकर सांगतोय कुणीही कशाला हात लावायचा नाही, मी स्टार्ट म्हणेन त्यानंतरच तुम्ही सुरू करा, थ्री टू वन असं म्हणून सांगतोय, टाळ्या वाजवा. आणि आता प्रेक्षकांनो बघूया आता कुणाचा पदार्थ कसा आहे काय कळेल. तर इकडे आईंना ती चाचपडतायत, आईंच्या हाताला पोहे लागतायत. आणि मग प्रेक्षकांनो गॅस वापरायचा नाहीये, मग मात्र दडपे पोहे करते बहुतेक ही. आणि मग प्रेक्षकांनो इकडे इकडे स्वातीताई घाटपांडेताई आहेत त्या सगळीकडे चाचपडून बघतायत आता तीन नंबरला. तर स्वातीताई काय बघतायत बघा चाचपडून, त्यांना त्यांच्या हाताला काय काय लागतंय आणि त्या कुठला पदार्थ करणार आहे. तर त्या स्वातीताईंच्या हाताला लागतायत इकडे पदार्थ कुठले कुठले, तर केळी कापलेली आहे, डाळिंब खाऊन बघतायत त्या, असं सगळं इकडे चाललंय. आणि मग त्या म्हणतात हां म्हणजे ही फ्रुट्स फ्रूट कस्टर्ड करते ही. तर इकडे आईने ऑलरेडी बऱ्यापैकी सगळी तयारी करून ठेवलेली होती सँडविचची, त्यामुळे स्वातीताईंचं टेन्शनच इथे नाहीये. तर आई इकडे बाकीच्या गोष्टी चाचपडून बघतायत, नारळाचं पाणी लागतंय त्यांच्या हाताला, ते पाणी त्या पोह्यांमध्ये मिक्स करतायत, इकडे मसाला आहे. दुर्गादेवी मात्र निरीक्षण करतायत बघा कसं इकडे. आणि प्रेक्षकांना इथे ना फ्रूट कस्टर्डसाठी बाकीचं जे काही सामान आहे ते इथे काढून ठेवतात, हळूहळू बघतीये घाटपांडे मॅडम बघून. आणि इथे स्वातीताई मात्र ना बघतायत बघा, सगळं उघडून बघतायत बरं का सँडविच मधलं. आणि तोपर्यंत अँकर म्हणतोय दहा मिनिटं उरलेली आहेत फक्त, लवकर छान काम करताय तुम्ही. तर इकडे आईना कांदा टोमॅटो सापडलाय, तो त्यांनी त्या डिशमध्ये म्हणजे बाउलमध्ये घातलेला आहे इकडे. आणि टेबलावर घाण अजिबात नाहीये बरं का. तर इथे ब्रेड वगैरे उलटून बघितलाय त्यांनी, सगळं सामान काकडी बिकडी दिसते, सगळं परत लावताय तिकडे. आणि बहुतेक दुसरं सँडविच करतायत. तर इकडे घाटपांडे ताईंना फळं घालता बाउलमध्ये फळं घालता घालताना बाउलच्या बाहेर निम्मी फळं घालतायत. आई मात्र सराईतपणे इकडे ना सगळं हलवतायत बाउलमध्ये व्यवस्थित असं घालून. घाटपांडे ताई केळी निम्मी केळी बाउलच्या बाहेर आहेत आणि निम्मी केळी बाउलच्या आत आहेत, असं चाललंय यांचं.
तर परीक्षक पण हसतायत. तिकडे अँकर सांगतोय आता शेवटची पाच मिनिटं उरली आहेत आणि आता प्रेक्षकांनो थोडा पटपट पटपट करा. तर आई आता की नाही अंदाजाने त्याच्यात मीठ घालतायत. तर जस्ट सजेशन लवकर करा असं इकडे अँकर परत एकदा सांगतो. आणि आता केळी घालून झाली आहेत, केळी निम्मी खाली पडतायत, डाळिंब निम्मी खाली पडतायत. आई मात्र व्यवस्थितरित्या इकडे बाउलमध्ये हलवतायत आणि आता खाऊन बघतात तर मीठ कमी वाटतंय त्यांना आणि अंदाजाने हात लावला तर मिसळवणीचा डबा लागलाय. मोहरी नंतर आईनी शोधून शोधून ना तिखट सुद्धा त्याच्यामध्ये घातलंय. डोळ्यावर पट्टी असून सुद्धा तिखट घातलंय म्हणजे एक नंबर. आणि इकडे घाटपांडे मॅडमनी पाणी मात्र गॅसच्या गॅसवरच सांडलंय निम्म्यापेक्षा जास्त. बघा मिसळवणीचा डबा कसा आई चाचपडून बघताय तिथे. आणि आईने तिखट त्याच्यामध्ये घातल्यानंतर अगदी हातबीत सुद्धा व्यवस्थित पुसून बघितलाय. साखर घालताना घाटपांडेबाईंनी निम्मी साखर बाहेरच ओतलेली आहे. आई आता बाकीचे सगळे हंग हळद पण घालतायत बरं का, अंदाजाने सगळं घालतायत. तर दुर्गादेवींची रिॲक्शन बघा कशी येते हळूहळू. आई ज्या सराईतपणे काम करतायत ते बघून ना इकडे दुर्गादेवी असे की नाही वेगवेगळं तोंड करतायत तिथे. आणि आता खरा इंटरेस्ट जेव्हा येणार आहे केव्हा येणार आहे माहितीये का तुम्हाला? तर रिझल्ट जेव्हा तयार करणार आहे तेव्हा येणार आहेत. तर इकडे परीक्षक सुद्धा बाकीच्या दोघींकडे बघून अरे बापरे असं म्हणून हसतायत, पण आई मात्र व्यवस्थित इकडे करतायत. आणि आता प्रेक्षकांनो आई पोहे ढवळतायत तिथे व्यवस्थित. तोपर्यंत अँकरचं चालू झालं इकडे. आता शेवटची दहा सेकंद उरलेत. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक आणि थांबा थांबा आणि आता सोडून द्या. घाटपांडे ते काही करू नका असं तो सांगतोय. एक एक स्टेप मागे व्हा आणि तुम्ही तुमच्या पट्ट्या आता काढू शकता असं तो सांगतोय. आता बघूया पट्ट्या काढून झाल्यानंतर कोणाकोणाला काय काय दिसतंय आणि कोणाकोणाची रिॲक्शन काय काय असेल ते. तुम्ही बघा इथे साखर बिकर कशी सांडली, टेबल किती घाण केलेला आहे. आणि इकडे या सँडविच चिरताना ना वेगवेगळ्या आकारातच सँडविच चिरतायत. आईंचं टेबल मात्र व्यवस्थित आहे हा, बघा तुम्ही, तुम्हाला दिसेल इथे प्रेक्षकांनो. आणि आता पुढे काय घडणार, कोण जिंकणार ही परीक्षा, ही स्पर्धा जी काही आहे ती ह्या शेवटच्या टप्प्यानंतर, ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण ट्विस्ट तर अ, दुर्गादेवी येऊन मोठा ट्विस्ट आलेलाच आहे ना. तर बघूया पुढे काय होतंय ते. तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघा, छान छान कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि एपिसोड शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण रिझल्ट जो काही येतो शेवटीच कळणार आहे. तर आता सगळ्यांनी आपापल्या डोळ्यावरच्या पट्ट्या इथे काढलेल्या आहेत आणि आता बघूया पुढे रिॲक्शन कोणाकोणाची कशी कशी येते. आई जेव्हा पट्टी काढतात तेव्हा मात्र आईच्या चेहऱ्यावर स्माईल आहे, पण इकडे जेव्हा घाटपांडेबाईंनी पट्टी काढली आणि समोर जो काही पसारा त्यांनी केलेला आहे तो बघितलाय तर त्यांनी डोक्याला हात मारून घेतलाय. आणि प्रेक्षकांनो इकडे स्वातीताईंनी सुद्धा जे काही सँडविच कट केलंय ते बघून इथे डोक्यावर हात मारून घेतलाय. त्या दोघींपेक्षा फक्त आईंच्या चेहऱ्यावरच इकडे स्माईल आहे. तर इकडे अँकर आता सांगतोय की तुम्हा तिघींचं खूप खूप अभिनंदन. इकडे परीक्षक बघा प्रत्येकीच्या रिॲक्शन बघून कशा हसतायत ते. दुर्गादेवींचं तोंड बघा कसं झालंय ते. आणि मजा होणार आहे एपिसोडच्या शेवटी जेव्हा दुर्गादेवी खरंच तोंडावर पडणार आहे त्या कशा ते कळेल तुम्हाला. आणि त्या सगळ्या त्या सगळ्यांनी सगळ्यांसाठी टाळ्या वाजवल्यात. त्या अँकर सांगतोय आता तुम्हा तिघींनी थोडा वेळ जरासा आराम करा, कारण तोपर्यंत my dear जजेस तुम्हाला मी विनंती करतो की त्या डिशेस ज्या काही बनवल्या आहेत त्या तुम्ही टेस्ट करा, त्या हिशोबाने मार्किंग करा आणि जो काही निकाल असेल तो इव्हेंच्युअली मला कळवा असं त्याने सांगितले.
आणि सगळ्या परीक्षकांना thank you असं म्हणतो. सगळे परीक्षक, ऑडियन्स सगळेजण टाळ्या वाजवत आहेत तिकडे. आणि आता या तिघींना बाजूला बसवलेलं आहे. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर इकडे आई म्हणतायत शमिकाला, शमू शमू एकदाच्या सगळ्या राऊंड संपल्या हुश असं म्हणतात. पण शमिका म्हणते मावशी बाकीच्या राऊंडपेक्षा ना पाचवा राऊंड खूप चॅलेंजिंग होता ना. तर आई म्हणतात स्पर्धा म्हटलं की चॅलेंज असायलाच पाहिजे, पण काय आहे ना त्या चॅलेंजची मानसिक तयारी सुद्धा करायची वेळ मिळाला नव्हता का आम्हाला. इतक्या पटपट त्यांनी तो घेऊन टाकला राऊंड. तर शमिका हसते आईंकडे बघून. तर आई म्हणतात कठीण होती ही स्पर्धा, नुसती स्पर स्वयंपाक करायची नाही पण आगळी वेगळी आहे. तर शमिका म्हणते पण तू ना सगळं माहिती आहे, तू सगळं शांतपणे आणि नीट काम करत होतीस, तू अजिबात घाबरली नाहीस. तर आई म्हणतात नाही गो, मी पण खूप घाबरले होते, मला पण खूप टेन्शन आलं होतं आणि अचानक त्यांनी आज दुसऱ्यांच्या टेबलवरती जायला सांगितलं होतं डोळे बांधलेले, पण मी चाचपून बघितलं तर मला पोहे लागले हातामध्ये आणि मग गॅस वापरायचा नाही, मग म्हटलं चला दडपे पोहे करून बघूया. माझे दडपे पोहे सगळ्यांना आवडतात आणि मला सुद्धा दडपे पोहे खूप आवडतात. तर शमिका पण म्हणते प्रश्न आहे का, पण मावशी खरं सांगू का, म्हणजे मला असं वाटतं की हा राऊंड तूच जिंकणार. तर आई म्हणतात तुझं आपलं नेहमीच, हा राऊंड तूच जिंकणार आहेस. तर शमिका म्हणते मग? तर आई म्हणतात अगं माझ्यापेक्षा पण त्या दोघी जणी खूप अनुभवी आहेत. तर शमिका म्हणते असतील ते अनुभवी, पण काय आहे ना तुझ्यासारखा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्यांच्यासारखा नाही आहे, म्हणून त्या या राऊंडला ना घाबरल्या होत्या. तर आई पण म्हणतात अगं हे बघ गुणवत्तेपेक्षा ना अनुभव महत्वाचा ठरतो शमिका. तर शमिका म्हणते हो मग तुला पण आहे की अनुभव, अगं पण तू गेली चाळीस पन्नास वर्ष हेच तर करतेस आणि उत्तम करतेस. तर आई म्हणता उत्तम म्हणून हसतात. बरं तू सांग मी काय म्हणायला हवं ते मी म्हणते. तर शमिका म्हणते मी जे सांगशील ते बोलणार आहेस का तू, बोलायचं हा, मीच ही स्पर्धा जिंकणार. तर आई पण म्हणतात एकदम मीच ही स्पर्धा जिंकणार बस असं म्हणतात. आणि मग शमिका आईला छान अशी मिठी मारते बरं का, घट्ट अशी. खरंच हा मावशी आणि भाचीचा जो काही बॉन्ड दाखवलाय ना तो मला आवडलाय. तुम्हाला आवडलाय की ते सांगा. तर इकडे प्रेक्षकांना ना परीक्षक रूम मध्ये इकडे माझ्या मते तरी शुभाताई सगळ्यात बेस्ट आहेत असं सगळं सांगतायत बघा. तर दुर्गादेवी चहा पिता पिता बघतात. तर इकडे दुसऱ्या परीक्षक म्हणतात पण त्यांनी काल जो बनवलेला उपवासाचा पदार्थ त्याचा आहे ना, तर तिसऱ्या परीक्षक म्हणतात साबुदाणा वडा, तर परत दुसऱ्या परीक्षक म्हणतात साबुदाणा वडा बिघडला तर त्यांनी त्याचं थालीपीठ बनवलं होतं. आणि प्रेक्षकांना इकडे दुर्गादेवीचं तोंड वाकडं होतंय. तर इकडे तिसऱ्या परीक्षक म्हणतात बरोबर आहे, पण ते सुद्धा छानच बनवलं होतं. आणि म्हणजे माझं असं म्हणणं आहे की एखादा पदार्थ जर बिघडला असेल तर त्याचा चांगल्या डिशमध्ये कसं रूपांतर करायचं हे सुद्धा तितकंच चांगलं आहे असं त्या जे परीक्षक म्हणतात. आणि प्रत्येकाला ते म्हणणं पटतंय. अँकर म्हणतोय आणि तेही त्यांच्या घरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून. तर शुभा शुभां शुभाताईंचं कौतुक इकडे ऐकून ना इकडे दुर्गादेवी तोंड वाकडंच करतात बरं का प्रेक्षकांना. अँकर पुढे म्हणतोय नाही तर गेले तीन दिवस त्यांचा परफॉर्मन्स ए वन, त्यांचं जेवण ए वन आणि त्याशिवाय त्यांचा स्कोर पण ए वन आहे असं म्हणून अँकर सांगतोय. आणि मग प्रेक्षकांना दुर्गादेवी काय म्हणतायत बघा, म्हणजे सगळ्यांनीच सगळेच पदार्थ चांगले केले होते, कारण दुर्गादेवी कशा बोलतायत बघा पुढे. पण काय आहे ना, माझं जसं का ओपिनियन विचारत असाल ना, म्हणजे ओनली माय ओपिनियन, मला असं वाटतं की हे बक्षीस ना अनुभवी व्यक्तीला मिळायला हवा असं आता दुर्गादेवी म्हणतायत. आणि प्रेक्षकांना बाकीच्या परीक्षकांना ते फारसं पटलेलं दिसत नाहीये. दुर्गादेवी कसं समजवतायत बघा, जे ऑलरेडी या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, ज्यांचा ऑलरेडी बिझनेस सुरू आहे, अशा व्यक्तींना जर का तुम्ही म्हणजे बघा असं म्हणतायत ते. आणि मग प्रेक्षकांनो बाकीचे स्प- परीक्षक जरा गप्पा बसतायत. दुर्गादेवी म्हणतात म्हणजे I think यामध्ये घाटपांडे मॅडम आणि त्या नगरकर मॅडम म्हणजे स्वाती नगरकर ह्या दोघी जणी येऊ शकतात असं इकडे दुर्गादेवी म्हणतात. पहा आता तुम्ही. पण लगेच ते परीक्षक म्हणतात नाही तुमचा हा मुद्दा बरोबर आहे, पण लगेच अ, लगेच thank you वगैरे म्हणतो बरं का इकडे म्हणतात त्या अ, दुर्गादेवी. तर अँकर लगेच ऋषभ आपला दुर्गा इकडे शुभाताईंचा फॅन झालाय बघा आईंचा, तो म्हणतोय पण आपण एक मुद्दा विसरू शकत नाहीये, प्रसंग स्पर्धेमध्ये प्रसंगावधान राखून घेतलेले डिसिजन्स किंवा गृहिणी म्हणून तिने तिचे एक वेगळेपण सिद्ध करणं, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पण आपण बघितल्या पाहिजेत, हेही मॅटर करतं, हेही बघितलं पाहिजे असं त्याने सांगितल्यानंतर त्या सुद्धा त्याचा मुद्दा तो पटलेला आहे बाकीच्या परीक्षकांना. तर I mean म्हणजे असं मला वाटतं असं तो म्हणतो, बाकी ऑल युअर्स, अंतिम निर्णय तुमचाच असेल असं सांगतो तो. आणि मग प्रेक्षकांना ना बाकीचे परीक्षक बरोबर असं म्हणतात, पण दुर्गादेवी म्हणतात येस पण मलाही असं वाटतं. म्हणजे बघा ना, या घाटपांडे मॅडमचं जर का घेतलं तर आज त्या कितीतरी वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतायत, त्यांची स्वतःची रेसिपी चॅनल पण आहे आणि मी पाहिले त्यांच्या काही व्हिडिओज, काही व्हिडिओज मी स्वतः पाहिलेत आणि फॉलोअर्स किती आहेत त्यांचे. आणि सेकंड या नगरकर मॅडम म्हणजे त्या तर काहीतरी स्वतःचेच एक अशी छोटंसं कॅन्टीन चालवतात, कॅन्टीन कॅन्टीन आहे त्यांचं आणि ते चालवत आहेत कॅन्टीन. तर असं म्हटल्यानंतर बाकीच्या परीक्षक माना डोलवतात. दुर्गादेवी म्हणतात की मला असं म्हणायचंय की या दोघी पण अतिशय हुशार आहेत आणि स्मार्ट आहेत. म्हणजे शुभाताईंना आईंना बक्षीस मिळू नये याची पुरेपूर अ, आखणी करतात बरं का दुर्गादेवी. आणि पुढे म्हणतात आणि एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते मला तुम्हा सगळ्यांना की बघा एंटायर सगळ्याच क्षेत्रामध्ये मै-, महिला उद्योजिका खूप कमी आहेत बघा हा. म्हणजे दुर्गादेवी कसं सांगतायत, एंटायर सगळ्या क्षेत्रामध्ये महिला उद्योजिका कमी आहेत. मला असं वाटतं की या स्पर्धेच्या निमित्तानं अशा म्हणजे ऑलरेडी बिझनेस करणाऱ्यांना जर आपण आणखीन पुढे नेलं तर समाजाच्या दृष्टिकोनातून ते उपयोगी ठरेल असं दुर्गादेवींचं म्हणणं आहे बरं का. बाकीचे परीक्षक जरा असं गोंधळल्यासारखं करतायत. दुर्गादेवी म्हणतात नाहीतर कसं आहे बघा ना, बक्षीस घेऊन जाऊन घरातल्याच दहा जणांना जेवण जेवायला घालणं किंवा अशा व्यक्तीला जर का हे बक्षीस दिलं तर काय उपयोग आहे ना असं विचारतायत त्या, काही पॉइंटच नाहीये त्याचा असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो परीक्षकांना बाकीच्या हे पटलेलं नाही असं दिसतंय. दुर्गादेवी म्हणतात बघा विचार करा तुम्ही सगळेजण वगैरे असं म्हणतायत.
आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला कळेलच दुर्गादेवींचं इथे किती सेटिंग लावायचं काम चालू आहे की शुभाताईंना म्हणजेच आईंना इथे बक्षीस मिळू नये याच्यासाठी कसे पॉईंट ते मांडतायत बघा. माझ्या मते दुर्गादेवीने जे काही पॉईंट्स मांडले ते ह्या तिघांना चौघांना जे काही आहे ते आवडले नसावेत असं वाटतंय, पण दुर्गादेवी मात्र आपल्या स्वतःच्याच विश्वात इथे खुश झाल्यासारखे आहेत. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, नेमकं कुणाला बक्षीस मिळणार आहे, कुणाचा आता ह्याच्यामध्ये टिकाव लागणार आहे ते कळेलच. तर आता इथे अँकर आलेला आहे. Hello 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 welcome back असं तो म्हणतो. इथे छान विश्रांती घेतली तुम्ही सगळ्यांनी, कंटेस्टंट तुम्ही चिल केलं का वगैरे असं, ऑडियन्स चिल केलं की नाही, तर सगळं ऑडियन्स हो म्हणून म्हणतो. आणि आता मागे चार खुर्च्या आहेत, कोण येणार आहे तर जजेस येणार आहेत. तर ऑफकोर्स <laughs> माझे आई बाबा थोडी ना येणार आहेत असं अँकर म्हणतो. सो मी प्लीज विनंती करतो आपले जजेस प्लीज तुम्ही या. मिस्टर योगेश भुतकर असं आडनाव नाव घेतो. आता ते प्रत्येक जजेस येऊन बसलेले आहेत. मिसेस नागरोजे आणि मग त्याच्यानंतर तिसऱ्या जजेस पण येत आहेत त्या मिसेस कुसुमताई देसाई वगैरे. आणि मग त्याच्यानंतर आजच्या स्पेशल जजेस दुर्गादेवी नारडा असं प्रत्येकाचं नाव घेऊन आता प्रत्येकाला इथे आता बसवलेलं आहे खुर्चीवर आणून. आणि आता बघूया पुढे कोणाचा निर्णय कसा घेणार आहेत किंवा काय पुढे घडणार आहे आणि ट्विस्ट काय येणार आहे आणि दुर्गादेवी कसा तोंड वाकडं करणार आहे ते बघा. एकदा जोरदार टाळ्या आपल्या चारी जजेससाठी असं म्हणून प्रत्येकाचं इथे जजेसचं म्हणजे टाळ्या वाजवून स्वागत केलं जात आहे. आणि मग प्रेक्षकांनो इकडे शमिका काय सांगते बघा, मावशीला जजेस तर येऊन बसलेले आहेत सगळे. शमिका सांगते इकडे, मावशी मला ना हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे तू ना तूच जिंकणार आहेस असं म्हणून. ताई म्हणतात नाही ग शमू, हे बघ तुला माहिती आहे का ज्या वेळेला नारडा मॅडम माझ्या टेबल पाशी आल्या होत्या ना त्यावेळेला त्या काय बोलल्या मला, तर त्या मला म्हणाल्या होत्या की त्यांना हारायला आवडत नाही, म्हणजे मी जर का जिंकले तर त्यांना हार पत्करावी लागेल आणि त्या ते कधीही होऊ देणार नाही. तर शमिका म्हणते आई शपथ, आणि आपण आता काही बोलू पण शकणार नाही. तर आई म्हणतात आधी मला खूप आशा होती ग ही स्पर्धा मी जिंकेन म्हणून, पण त्या नारडा मॅडमना परीक्षक म्हणून जेव्हा बघितलं तर माझ्या आशा मावळल्या ग. शमू हे बघ मी खरोखरच जिंकत असले ना तरी सुद्धा त्या मला जिंकू देणार नाही तसं आई म्हणतात. तर शमिका म्हणते मला तर वाटतं ना त्या नारडाने ना मुद्दाम सांगितलं असेल मला जज म्हणून बोलवा म्हणून, काहीतरी डील वगैरे केली असेल. या दोघींची इकडे खुसूर फुसूर चालू आहे तोपर्यंत आता अँकर काय म्हणतोय बघूया तिकडे. ऋषभ म्हणतोय इकडे गेले पाच दिवस आम्हाला खूप मजा आली, गेले पाच दिवस आम्हाला छान छान डिशेस खायला मिळाल्या असं सगळं जरा बोलतोय तो. परीक्षक वगैरे असतात. वेल आता वेळ आली आहे अंतिम निकालाची. तुम्हाला मी परत एकदा सांगतो, पाच दिवसांचे टोटल स्कोर्स करून ज्या स्पर्धकाला सगळ्यात जास्त पॉइंट्स असतील ती होणार आहे आपली विजेता असं सांगितल्यानंतर प्रेक्षकांना इकडे बघा आता विजेता कोण घडणार आहे किंवा काय होणार आहे ते. अँकर म्हणतो सो आता मी अजून वेळ न घेता मी आपल्या जजेसना विनंती करेन की त्यांनी जज विनरचं नाव जाहीर करावं. बट बट असं म्हणतो मी रिक्वेस्ट करेन की आपल्या खास पाहुण्या आणि आपल्या उद्योग म्हणजे स्पेशल जजेस उद्योजिका ज्या काही आहेत दुर्गादेवी नारडा त्यांनी विजेत्यांचं नाव इथे जाहीर करावं.
प्रेक्षकांनो, आता बघा दुर्गादेवी कुणाचं नाव जाहीर करतात आणि कसं नाव जाहीर करतायत ते किंवा त्यांची रिॲक्शन काय आहे ते. तर इकडे आई देवासमोर प्रार्थना करतात, हात जोडून म्हणतात, या स्पर्धेचा निकाल जो काही असेल त्याच्यानंतर मला घडणाऱ्या गोष्टींना सामोरं जाण्याची शक्ती दे आणि पुन्हा नव्याने प्रयत्न करण्याची ताकद दे इथे, असं त्या आई प्रार्थना करतायत तिकडे. आणि मग प्रेक्षकांनो, आता दुर्गाजी प्लीज असं म्हणत अँकरने ना दुर्गादेवींना बोलवलंय आणि Yogesh sir please result please असं तो सांगतोय. तर आता दुर्गादेवी thank you असं वगैरे म्हणतायत बरं का. आता दुर्गादेवी म्हणतात and the award goes to, दुर्गादेवीने ते जे काही रिझल्टचं नाव लिहिलेलं आहे ते वाचलंय आणि प्रेक्षकांनो दुर्गादेवींचा चेहरा बघा कसा झालेला आहे आणि त्या कशा बघतायत ते आणि मग हसतात स्वतःशीच आणि मग हे नाव बरोबर आहे का असं म्हणून विचारतायत बरं का परीक्षकांना. तर त्याच्यानंतर हो बरोबर आहे असं परीक्षक सुद्धा सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवींना ते आठवतंय, मला नेहमी जिंकायची सवय आहे आणि मी तुम्हाला जिंकू देणार नाही असं त्यांनी सांगितलेलं असतं. परत त्यांनी कसे मुद्दे मांडले होते घाटपांडे मॅडम आणि नगरकर मॅडम या मला योग्य वाटतं असं त्यांनी सांगितलं असं ते सगळं आठवतंय. पण दुर्गादेवी कसं आता रूप पालटतायत बघा इकडे. नाव तर विचारलंय बरोबर आहे की, तर ऋषभ सांगतो नारडा मॅडम प्लीज अनाऊन्स करा ना नाव वगैरे असं तो आठवण करून देतो परत एकदा. तर प्रेक्षकांना आता दुर्गादेवी बघा बोलायला चालू करतायत कसं. तर आज काय डब्यात हे नाव ऐकल्याबरोबरच मला खूप आवडलं होतं वगैरे आता दुर्गादेवी बोलतात बरं का. अँकरचं तोंड बघा, अरे रिझल्ट सांगणार तर दुर्गादेवी म्हणतात प्रथम मी या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करते असं आता स्टाईलमध्ये बोलायला चालू केलंय बरं का. परीक्षक कसे बघतात बघा दुर्गादेवींकडे. तर इथे सर्वांनीच आजच्या स्पर्धेमध्ये एक एक एकेकीने एकापेक्षा एक पदार्थ बनवले होते आणि खूप जीव तोडून काम केलं होतं वगैरे कौतुक चालू झाले बरं का दुर्गादेवींचं. पण शेवटी विजेती एकच असते ना. आणि मग प्रेक्षकांनो इकडे आईने शमिकाचा हात हातामध्ये घेतलाय आणि सो तर आजच्या या विजेत्या आहेत असं जरा असं की नाही सुरबीर काढून आणि मग जरा पॉज बीज घेऊन प्रत्येक आता इथे स्पर्धक प्रत्येक जण गॅसवर आहेत तोपर्यंत इकडे आजच्या विजेत्या आहेत मिसेस शुभा किल्लेदार असं नाव घेतलेलं आहे. आणि प्रेक्षकांना इकडे आईंना शॉक बसलाय बरं का, त्यांना वाटलं नव्हतं की दुर्गादेवी आहेत म्हणजे आपण जिंकू असं. मावशी मावशी तू जिंकलीस, कॉंग्रॅच्युलेशन असं शमिका म्हणत मिठी मारते. आणि इकडे घाटपांडे बाई आणि इकडे स्वातीताईंचे डोळे बघा कसे झालेले आहेत, तर डोळे मिळे मिटतायत इकडे. तर अशा पद्धतीनं आज काय डब्यात या स्पर्धेची विनर झालेले आहेत आपल्या आई म्हणजे शुभा किल्लेदार. तर सगळ्या जण टाळ्या वगैरे वाजवत आहेत जोर जोरात. अँकरने आता माईक काढून घेतलाय बरं का. शुभाताई या इकडे वरती, प्लीज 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 या वरती असं अँकर आता शुभाताईंना वरती बोलवतोय. टाळ्या टाळ्या शुभाताईंसाठी टाळ्या वगैरे चालू झालंय. आणि आता प्रेक्षकांनो शुभाताई कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही स्पर्धा जिंकलेला आहात असं इथे अँकर बोलतो. आणि मग तो आता म्हणतो की शुभाताई तुम्ही स्वयंपाक तर उत्तम करता हे आम्हाला माहितीच आहे, पण आता तो काय म्हणतोय बघा पुढे, पण हे जे काही डोळ्यावर पट्टी असताना तुम्ही जे काही जमवलंय, तर कसं जमवलंय तुम्ही, असं त्याला पण प्रश्न पडलाय बरं का तो. आणि आई त्याच्याकडे बघून फक्त हसतायत, बाकीचे स्पर्धक सुद्धा ऐकतायत, ऑडियन्स सगळा बघतोय आता. आणि प्रेक्षकांना दुर्गादेवींचं तोंड मला बरं वा-, बरं वाटलं त्या तोंडावर पडला ते बघून. आता प्रेक्षकांना ना आईंच्या हातामध्ये माईक गेलेला आहे. आई पुढे म्हणतायत नमस्कार. म्हणजे मला असं फार काही माईकवरून बोलायची सवय नाहीये. तर शमिका किती गोड हसते बघून, परीक्षक पण हसतायत. तर आई म्हणतात खरं तर मी इथे आले होते ना तेव्हा खूप गांगरून गेले होते. आता आई कशा सांगतात बघा, कारण शाळेनंतर कुठल्या तरी स्पर्धेत भाग घ्यायची माझी ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे खूप गांगरून गेले होते मी. आणि इथे आल्यानंतर ना तुम्ही आम्हाला म्हणजे असं टेबल वगैरे दिलं, हे जे काही टेबल तुम्ही मला दिलं होतं ना, तर मी काय केलं त्याला मी माझं किचन मानलं असं आता आई सांगतात. आणि मग बस एकदा की मी माझं किचन मानल्यानंतर माझ्या मनातल्या सगळे संदेह जे काही आहेत किंवा शंका आहेत त्या सगळ्या दूर झाल्या. अँकरला किती कौतुक वाटतंय बघा आईंचं. आई पुढे म्हणतात आणि मग मी माझ्या पद्धतीने ते सगळं लावून घेतलं. म्हणजे घरी कसं मी गॅसजवळ समजा तेल ठेवत असेल, कुठे मिसळीचा डबा ठेवत असेल, तर तसं सगळं केलं होतं. त्यामुळे ते मला खूप सगळं सोपं झालं होतं असं आई पुढे म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना आई पुढे काय काय सांगतात बघा. पण ह्या शेवटच्या फेरीत मात्र तुम्ही तर आमच्या म्हणजे खूपच वेगळा ट्विस्ट आणला होता. तुम्ही अचानक आमचे डो टेबलं बदललीत. आणि मग अँकर हसायला लागतो, परीक्षक सुद्धा हसायला लागतात. आणि मग प्रेक्षकांना आई पुढे सांगतात आता जसं काही मी दुसऱ्या कुणाच्या किचनमध्ये गेले अशी भावना आली माझ्या मनामध्ये असं म्हणतात. पण कुठल्याही स्त्रीच्या ना आपल्या किचनमध्ये गोष्टी ठेवण्याची पद्धत थोड्याफार फरकाने सारखीच असते असं इथे आई म्हणतात बरं का. आणि मग प्रेक्षकांना इकडे घाटपांडेबाई एकमेकींकडे बघतात. आई पुढे काय सांगतात बघा, आपले डोळे बांधले गेले होते पण तरी सुद्धा वास घेऊ शकत होतो आम्ही, हात लाव-, हात लावून बघू शकत होतो, चव घेऊन पाहू शकत होतो. आणि या संवेदना डोळे बंद केल्यानंतर जास्त तीव्र होतात. आणि आता त्यांनी भिजवलेले पोहे मला थोडेसे कडकडीत लागले, मग हाताला खोबरं लागलं, म्हणजे तिथे नारळ फोडला असणार, नारळाचं पाणी असणार कुठेतरी. मग मी म्हणून मी आणखीन चाचपून बघितलं, माझ्या हाताला एक वाटी लागली, तर तिथे चव घेऊन बघितली तर ते नारळाचं पाणीच होतं. मग ते नारळाचं पाणी मी त्या पोह्यांमध्ये टाकलं आणि पोहे त्या नारळाच्या पाण्यामध्ये भिजवले होते, त्यामुळे नारळाच्या म्हणजे पोह्यांची चव इकडे आणखीन चांगली लागली. आणि मग मला थोडीशी बेचव वाटत होती चव, म्हणून मी थोडंसं तिखट मिसळावंसं वाटत होतं, म्हणून मग मिरची काही हाताला लागली नाही. पण मिसळीच्या डब्यामध्ये ना एक कुठलीही स्त्री मोहरीनंतर हिंग, हिंगानंतर हळद, हळदीनंतर तिखट, मग जिरं असंच काहीतरी ठेवलेलं असतं. आणि मग मी त्या हिशोबाने मोहरीच्या नंतर दोन तीन डबे चाचपडून बघितले आणि मग मला तिथे तिखट लागलं, तर मी ते तिखट अंदाजाने घातलं.
आणि परीक्षक ना आईंच्या ह्या प्रत्येक बोलण्यावरती माना डोलवत असतात, तर दुर्गादेवींचं तोंड वाकडं होत असतं बरं का इकडे, त्या खोटं खोटं हसत असतात. आणि मग मी तसाच तो डबा उचलला, वास बघितला तर तिखट होतं, लाल तिखट, ते मी घातलं थोडंसं पोह्यांमध्ये, भुरभुरवलं होतं. आई पुढे सांगतात आणि म्हणजे कौतुकाने सगळं जे आपण काय केलं ते व्यवस्थित असं स्पष्ट सांगतायत आणि सगळं चांगलं मिक्स केलं, त्यामुळे मला वाटतं की त्या पोह्यांची चव ना चांगली आली असेल. आणि घाटपांडेबाईचं तोंड बघा इकडे कसं झालंय प्रेक्षकांनो हे सगळं ऐकल्यानंतर. दुर्गादेवींचं पण तोंड पडतंय. आई पुढे म्हणतात, माझी आई नेहमी म्हणायची की एकदा का आजूबाजूचं जग आपण आपलं मानलं ना की सगळं सोपं होऊन जातं. आणि मग प्रेक्षकांनो आईंच्या या बोलण्यावरती प्रत्येकजण इथे टाळ्या वाजवतो. तर आता प्रेक्षकांनो बघूया पुढे काय घडणार आहे ते. अँकर म्हणतो, thank you so much ताई, तुम्ही खूप छान बोललात, एकदम मनापासून बोललात. I am sure इथे सगळ्यांना जमलेल्यांना ते पटलं असेल, हो की नाही? तर एकदा जोरदार टाळ्या शुभाताईंसाठी म्हणून परत एकदा टाळ्या वाजवल्या जातात तिथे आईंसाठी. आणि दुर्गादेवी बघा कशा बसलेल्या आहेत तिथे. तर आता अँकर पुढे सांगतो, शुभाताई तुमच्या साठी ना एक सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज काय आहे ते आपल्याला कळणार आहे उद्याच्या भागामध्ये. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याचा भाग बघत राहा, कारण इंटरेस्टिंग होणार आहे. कारण इथे दुर्गादेवींची कळ काढायला आई पुन्हा जात आहेत. पाच लाख रुपये आणून द्यायचे ना तुमचे, उद्या आणून देऊ का ऑफिसमध्ये, उद्या अकरा वाजता असं विचारताय तिकडे. आणि बाबा पण दिसतात बरं का, सरप्राईज काय ते कळेलच. तर इकडे सीमा म्हणते, घरात तर मी इथे भिंत घातलीच आहे, पण इथून पुढे प्रत्येकाला प्रत्येकाचे हक्क मिळवून द्यायशिवाय दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर ही कसले हक्क मिळवून देते बघूया. पण बाबा म्हणतात, आपल्या घरात आपल्या दोघांमध्ये ही जी काही भिंत घातली गेली आहे किंवा भिंत उभी राहिली आहे तूच पाडू शकतेस. म्हणजे बाबांचा अजूनही किचनला विरोधच दिसतोय असं वाटतंय. आणि आता आई काय निर्णय घेणार या सगळ्या गोष्टींचा ते बघत राहूया. बाबा जरी आईंच्यासाठी उभे राहिले असले तरी किचनसाठी विरोध आहे असं वाटतोय. नेमकं काय घडणार बघत राहू.